बाभुळगाव तालुक्यात दिनांक दहा फेब्रुवारी रोजी वादळी वाऱ्यासह प्रचंड गारपीट झाली. त्यात शेतकऱ्यांचे गहू, हरभरा, तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून Yavatmal वाशिम मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी यांनी तालुक्यातील महम्मदपूर, गोंधळी, मुबारकपूर, वडगाव, एरंडगाव, सरूळ, सारफळी या गारपीटग्रस्त गावात आणि शेतशिवारात जाऊन या भागाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले आहे.
आज बाभुळगाव तालुक्यामधले काही जे काही गाव आहेत त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वी काल परवा जी काही गारपीट झालेली आहे त्या गारपिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मी आता इथे बघते आहे की चण्याचं नुकसान झालेलं आहे. तहसीलदार साहेब मॅडम आणि सगळा बाकीचे कृषी विभाग पण या ठिकाणी आलेला आहे. माझ्या ह्या सूचना स्पष्टपणे आहेत की कुठल्याही शेतकऱ्यांचा सर्वे थांबता कामा नये आणि सरसकट सर्वे सर्वे झाला पाहिजे. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छिते की मालाच्या भावाबद्दल आमच्या शेतकरी बांधवांच्या भावना तीव्र आहेत आणि ज्यांनी कोणी मी लोकसभेमध्ये काय बोलले बघितलं असेल तर मी सोयाबीनचा माल ज्या वेळेला शेतकऱ्यांचा निघतो तेव्हा शेतकऱ्यांचा जे काही भाव आहे तो पडतो. हे जे काही धोरण आहे त्याच्यावरती पण केंद्र सरकारला फार मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हा विषय मी त्या ठिकाणी विशद केला. एस टी बी टी ला सुद्धा मान्यता मिळायला पाहिजे. ज्या कास्तकाराला वाटेल की मला हे बीटीचं बियाणे हे लावायचं आहे, ज्याला वाटेल ऑर्गॅनिक करायचे तो त्या पद्धतीने करू शकेल. परंतु आता पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे मी तर हे हे केलं की पुढच्या बजेटमध्ये सुद्धा शेतकऱ्यांवर ते आता आपल्याला फोकस करण्याची आवश्यकता आहेच, कारण शेतकरी हा कष्टकरी आहे. ऐंशी टक्के लोक आपण शेतकरी परिवारामधले भारतामधले लोक आहोत आणि म्हणून शेतकरी हा केंद्रबिंदू समजूनच पुढच्या काळामध्ये सुद्धा काम झालं पाहिजे. प्रक्रिया उद्योग झाले पाहिजे, जोडधंदे आले पाहिजेत. मत्स्यसाठी आणि दूध डेअरींसाठी जे काही मोठा प्रोग्राम केंद्र सरकारने राबवला तसाच शेतकऱ्यांच्या भावाच्या संदर्भामध्ये येत्या काळामध्ये आपल्याला खूप गांभीर्याने विचार करावा लागेल. आणि आपली जी काही नाफेडची खरेदी आहे ती लिमिटेड आहे, ती खरेदी लिमिटेड न ठेवता ती सरसकट शेतकऱ्यांची, मग चना असेल, सोयाबीन असेल किंवा कुठलंही पीक असेल तर त्याला त्यामध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माझी नाराजी होती एकोणीसमध्ये पण फार मोठं आंदोलन मी केलं, त्यावेळेला लाख लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडले. आजही पीक विमा कंपन्या ह्या शेतकऱ्याला नडवतात, हाच प्रकार आतापर्यंत समोर आलेला आहे. आणि म्हणून पीक विमा कंपनीने केवळ आपल्या तुंबड्या भरू नये तर पीक विमा कंपनीने राज्य सरकार जो सर्वे करतो त्याच सर्वेच्या माध्यमातून त्यांना मोबदला द्यावा ही सुद्धा मागणी गेल्या कित्येक दिवसापासून मी स्वतः करते.